कोल्हापूरची जनता ही कधी निवडून आणण्यासाठी नाही तर पाडण्यासाठी मतदान करत असलेला काही लोकसभा निवडणुकीतला अनुभव आहे.
सर्व पदाधिकाऱ्यांनी संजय मंडलिक यांना सुनावलं होतं की तुम्ही इतकी वर्ष भाजपचं काय काम केलं आहे.
कोण दत्तक, कोण मद्यपी आणि कोण हा नकोच आहे कोल्हापूरला.
वचपा काढणं हा कोल्हापूरकरांचा धर्म आहे.
पण सतेज पाटलांची जिल्हाभर एक स्वतःची म्हणून काँग्रेसची एक यंत्रणा आहे.
आणि संजय मंडलिकांनीच त्याला भाषणात जाहीर वक्तव्य केलं होतं की गेले ते बेंटेक्स आणि राहिले ते 52 कशी सोनं.
आणि यदाकदाचित त्याही गोष्टीचा लाभ शाहू महाराजांना होण्याची शक्यता या निवडणुकीमध्ये जाणवते.
हे कोल्हापूरकरांना समजत नाही, इतकं कोल्हापूरकर दूध खुळे नाही.
संजय मंडलिक हे सुद्धा खासदार आहेत, तितके प्रगल्भ नाहीत, पण ते सुद्धा शाहू महाराजांचं दत्तक प्रकरण ह्या टायमाला काढून स्वतः पायावर कोडार मारून घेतील असं वाटत नाही.
नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. इथलं टेक्निकली राजकारण कसं फिरलेलं आहे, शाहू महाराज कसे पुढे आहेत किंवा संजय मंडलिक कसे पुढे जाऊ शकतात, अशा सगळ्या अनुषंगाने इथल्या स्थानिक पत्रकारांना नेमकं काय वाटतंय हेच आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत इथं स्थानिक पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं कसं राजकारण इथं फिरलेलं आहे. सर, मुळात पहिलाच प्रश्न असा असणार आहे की इथलं प्रचाराचं गणित कसं सुरू आहे आता?
मुळात कोल्हापूरच्या जी जनता आहे त्यांचा एक वेगळा पोत आहे. कोल्हापूरची जनता ही कधी निवडून आणण्यासाठी नाही तर पाडण्यासाठी मतदान करत असलेला काही लोकसभा निवडणुकीतला अनुभव आहे. इथल्या प्रचाराची पातळी आता खूपच वैयक्तिक पातळीवर आणि हळूहळू ती खालावत जात असल्याचे चित्र आहे, जे पूर्वी नव्हतं. वैयक्तिक पातळीवर अशी पूर्वी कधी चर्चा होत नव्हती, जी विकासावर चर्चा व्हायची आणि जी लोकांनाही अपेक्षित आहे. मात्र आता मागील 4 दिवसापासून जर चित्र बघितलं, त्यांचं दत्तक प्रकरण असेल किंवा वैयक्तिक कौटुंबिक प्रश्न असेल किंवा फोटो प्रकरण असेल, या प्रकरणावरून हे निवडणूक आणि निवडणुकीचा प्रचार वैयक्तिक रोखाकडे जात आहे. तो वास्तविक विकासाकडे गेला पाहिजे. येथील रस्ते, पाणी प्रश्न, प्रदूषण, पर्यावरण, पर्यटन आदी गंभीर प्रश्न आहेत की ज्याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही, ना सत्ताधारी ना विरोधक. कोल्हापूरकरांची हीच अपेक्षा आहे की ज्या कोल्हापूरकरांना ज्या सततच्या भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यावर बोलावं, मात्र तिकडे सपशेल दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे नेमकं लोकांच्या मनात काय हे जाणून प्रचाराचा रोख यांनी घेतला पाहिजे.
सर, हाच प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे होतो. मी संजय मंडलिकांना विचारलं की तुम्ही शाहू महाराजांना जी दत्तक म्हणून टीका केली तर ती चुकीची वाटते का योग्य वाटते? संजय मंडलिक म्हणाले की याच्यात माझं काय चुकीचं नाही, मी तर त्यांना उलट विचारलं, त्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे. हे कितपत योग्य आहे की असे प्रकरणं, असे गोष्टी लोकसभेच्या अनुषंगाने या अशा मैदानात येणं गरजेचं वाटतं का? त्यांना काय फायदा होतो का?
नाही नाही, ते आता गेले 5 वर्षे खासदार आहेत, पण त्यांनी या पातळीवरती दत्तक मुद्दा काढावा असे हे फारसं लोकांना रुजलंय असं दिसत नाही. भले त्यांना वाटत असेल की ते थेट वारस नाहीत किंवा काय वाटलं, हा त्यांचा मुद्दा त्यांच्यापर्यंत योग्य असेल, पण इथल्या लोकांना ते रुजलं नाही असं वाटतंय. त्यानंतर त्यांनी बरेच सारवासारव करायचा प्रयत्न करून आहे हे वातावरण आहे तसं ठेवायचा प्रयत्न केला, मात्र परत त्यांचे चिरंजीव वीरेंद्र मंडलिक ही म्हटले शाहू महाराजांच्यावर टीका झाली, तर ही लोकांना न पडणार आहे. कोल्हापूर इथून कोल्हापूरपासून 230 किलोमीटर पुणे आहे, तिथं आता मेट्रो धावा लागली, मात्र इथं KMT धावते का नाही, धावण्यासाठी रस्ते नाहीत. ह्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे. आता कोण दत्तक, कोण मद्यपी आणि कोण हा नकोच आहे कोल्हापूरला. इथं नवीन काय करणार हा मुद्दा कोल्हापूरचा आहे.
मी हाच प्रश्न त्यांना विचारलो, त्यांचं म्हणणं आहे का की मी एकटा नाही तर कोल्हापूरची जनता पण हे आता विचार लागला, असं त्यांनी मला उत्तर दिलं होतं. मग हे खरंच कोल्हापूरची जनता विचारते का की जनतेमध्ये असा प्रश्न आहे का की शाहू महाराज दत्तक आहेत वगैरे?
ज्यावेळी विचारायचे त्यावेळी लोकांनी विचारलं. आता लोकांना मुद्दा पाहिजे तो कोल्हापूरचा विकास होणार कसा हा मुद्दा पाहिजे त्यांना. ज्यावेळी त्या दत्तक घ्यायचे होते त्यावेळी ते प्रकरण झालं, त्यावेळी विरोध झाला असेल, समर्थन झालं असेल, त्यानंतर ते आता गादीवर आले. तर हिंदू धर्मात जर असेल दत्तक वारसाला जर मान्यता असेल तर आपण कोण टाळणार, असा हा कोल्हापूरकरांचा सूर आहे. ह्याचा अभ्यास करतील, नंतर त्यात त्यांची दुरुस्त करतील, असेही लोकांचे एक मत आहे.
सर, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या कोल्हापूर लोकसभेतून धनंजय महाडिक हे इच्छुक होते किंवा शौमिका महाडिकांना संधी दिली जाईल असंही म्हटलं जात होतं. पण उमेदवारी घोषित होईपर्यंत ते मान्य करत होते की ठीक आहे, इथं भाजपला जागा मिळाली पाहिजे वगैरे. पण ज्यावेळेला उमेदवारी मिळाली संजय मंडलिकांना त्यावेळेला त्यांनी ही पहिली सभा घेतली असं म्हटलं जातं. पण आत्ता धनंजय महाडिक हे संजय मंडलिकांना मदत करतील का? उघडपणे तरी दाखवत असले तरी पडद्यामागे काय चित्र असू शकतात?
हे बघा, आता महायुतीचा धर्म म्हणून भाजपला त्यांना मदत करावी लागणारच. भाजपमध्ये निश्चितच नाराज आहे, कारण ज्यावेळेला धनंजय महाडिकच संजय मंडलिकांना घेऊन प्रथमतः भाजपच्या कार्यालयात गेले त्यावेळेला सर्व पदाधिकाऱ्यांनी संजय मंडलिकांना सुनावलं होतं की तुम्ही इतकी वर्ष भाजपचं काय काम केलं आहे. त्यामुळे तिथेच स्पष्टपणे नाराजी दिसून आल्या. आणि त्यात दुसरी गोष्ट बघितला तर धनंजय महाडिक हे त्यानंतर एक 5-6 दिवस एका आठवडाभर किमान गायब होते, चित्रात दिसले नाहीत प्रचाराच्या ह्याच्यात. पण आत्ता ते धनंजय महाडिक चित्रात आहेत, पण शौमिका महाडिक असतील, ज्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष होत्या, अमल महाडिक आहेत माजी आमदार, ही प्रचारात कुठे दिसत नाहीत किंवा महाडिक फॅमिली प्रचारात कुठे दिसत नाही. जी महाडिक फॅमिली प्रचारात अग्रभागी असायची ती महाडिक फॅमिली याच्यात दिसत नाही. त्यामुळं कितपत महाडिकांना आता स्वतः महाडिकांनाच राज्यसभेचं तिकीट घ्यावं लागलेलं आहे. त्यामुळे लोकसभेत त्यांचा पण मोठा पराभव झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्वाधिक मतांना जवळजवळ 1.25 लाखाच्या आसपास मतानं महाडिकांचा पराभव हा संजय मंडलिकांनी केलेला आहे. त्यामुळे ही त्यांची जखम जी आहे ती भरून निघणार नाही आणि ही प्रचारात आता इथून पुढे मुद्दे निघतच राहतील.
पण जरी ते उघड उघडपणे दाखवत असले आणि जरी महाडिकांनी संजय मंडलिकांना सपोर्ट केला नाही तर तेवढा हे होईल का, फरक पडेल का की संजय मंडलिक महाडिकांची मदत नसताना सुद्धा जिंकून येतील?
नाही, तसं मदतीशिवाय संजय मंडलिक हे निवडून येऊच शकतच नाहीत. कारण असं जर असतं तर आता त्यांनी संजय मंडलिकनी दत्तक प्रकरण काढलं नसतं, जे विजलेलं प्रकरण आहे. आणि त्या बाबतीत बोलायचं झालं तर इतिहासकार हे शाहू महाराजांच्या बाजूने आहेत, त्यांनी इतिहासाचे दाखले पण तसे दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, हे आता आमची सहकार्यांनी सांगितल्या पद्धतीनं वीरेंद्र मंडलिक त्यांचीसुद्धा त्यांनी समरजित घाटगे जे आहेत, जे थेट घराण्याशी संबंधित आहेत, की ज्या घराण्यातून जनक घराणं म्हटलं जातं त्या घराण्यातून शाहू महाराज हे दत्तक गेले, राजर्षी शाहू महाराज हे दत्तक गेले. त्यांच्यासमोर जर वीरेंद्र मंडलिकांना सांगावं लागत असेल की शाहू महाराजांनी आत्ता जे सध्याचे उमेदवार आहेत त्या शाहू महाराजांनी साजेसं काम केलेलं नाही, तर हा कुठं तर म्हणजे समरित घाटगेंनासुद्धा हार्ड करण्याचा प्रयत्न आहे की त्यांना एकतर मतासाठी त्यांना खुश करण्याचा प्रयत्न आहे. पण हे एक राजघराणे आहेत, ही राजघराणे अशा साध्या साध्या पण प्रोटोकॉल काही ठरलेले असतात, त्यामुळे अशी बालिश वक्तव्य जरी झाली तर ती राजघराणं तसं त्यांना मदत देणार आणि मदतीशिवाय संजय मंडलिक ही निवडून येऊ शकत नाही.
सर, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की आता सतेज पाटील एकट्या असल्याची परिस्थिती आहे because of Hasan Mushrif, Dhananjay Mahadik हे संजय मंडलिकांच्या बाजूने आहेत. सतेज पाटील यांच्यासोबत कोल्हापूर लोकसभेतले 3 आमदार आहेत, त्यातला काही प्रश्नच नाही आहे. परंतु ह्या 3 आमदारांच्या जोरावर आणि सतेज पाटील यांच्या ताकदीच्या जोरावर शाहू महाराज जिंकून येतील अशी परिस्थिती आहे का आता, किंवा त्यांचं पारडं जड असल्यासारखी परिस्थिती आहे का?
तुम्ही मांडलेला मुद्दा बरोबर आहे की कोल्हापूरच्या आखाड्यामध्ये आता काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज आहेत आणि शिवसेनेकडून, शिंदेच्या शिवसेनेकडून संजय मंडलिक आहेत. आता संजय मंडलिकांचे प्रचाराचे धुरा घेणारे दोन प्रमुख दिग्गज नेते या मतदारसंघात आहेत. एक तर पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत आणि दुसरे खासदार धनंजय महाडिक. त्याच्याबरोबरीने त्यांच्या प्रचाराची धुरा वाहण्यासाठी राधानगरीचे आमदार आहेत प्रकाश आबिटकर आणि मागच्या वेळी तिथे पराभूत झालेले आमदार के पी पाटील आहेत. चंदगडचा आपण जर विचार केला तर तिथले राष्ट्रवादी अजितदादाचे आमदार आहेत राजेश पाटील आणि तिथे 2 नंबरला पराभूत झालेले शिवाजी पाटील. अशी एक मोठी फळी तिकडे प्रचारात आहे. तर त्याच्या तुलनेनं आपण जर श्रीमंत शाहू महाराजांचा जर विचार करायला लागलो तर प्रचाराची मुख्य भिस्त ही कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील यांच्यावर आहे. परंतु ते प्रचाराचे जिल्हाभर आखणी करत असताना त्यांच्यासोबत स्वतः उमेदवार शाहू महाराज आहेत, त्याच्याबरोबरीनं संभाजीराजे आणि मालोजीराजे या दोघांचाही प्रभाव आहे. परंतु ह्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जर भौगोलिक रचना विधानसभेची बघितली तर कोल्हापूरमध्ये आमदार ऋतुराज पाटील, आमदार जाधव, आणखी कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष PN Patil जे करवीरचे आहेत, तर यांनीही यांच्या आपल्या भागामध्ये मतदार सुरू केलेलं आहे. पण सतेज पाटलांची जिल्हाभर एक स्वतःची म्हणून काँग्रेसची एक यंत्रणा आहे, त्या यंत्रणेचाही लाभ मिळतो. दुसरं असं झालं की या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याकडे बलाबल किती हे पाहण्याची एक चाचणी मागच्या आठवड्यामध्ये झाली. त्यातून एक असं झालं की महायुतीनं माजी नगरसेवकांची एक बैठक बोलवली माजी, आणि त्यामध्ये असं दिसलं की त्यांना 105 या सगळ्या नगरसेवकांचा पाठिंबा आहे. त्याच्या तुलनेनं काँग्रेसनं घेतले तेव्हा त्यांचा आकडा हा तो खूपच मोठा होता. त्यामुळे या 200च्या पलीकडे जाणार होता. तर या सगळ्यांचं आकडा जर बघितला तर खालच्या 2 नंबरची जी फळी आहे ती कोल्हापूर शहरामध्ये चांगली असल्यामुळे त्याचा सतेज पाटीलना चांगला लाभ मिळेल.
सर, एक प्रश्न असा होता, 2009मध्ये सदाशिवराव मंडलिक यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळणार होती, परंतु त्यांचं वय झालं असं कारण सांगून ती मिळाली संभाजीराजेंना आणि यामुळेच नाराज झालेले धनंजय महाडिक यांनी सदाशिवराव मंडलिकांना सपोर्ट केला, सदाशिवराव मंडलिक जिंकले आणि संभाजीराजेंचा पराभव झाला. आता थोडीशी उलटी परिस्थिती आहे. आता संभाजीराजेंचे वडील शाहू महाराज मैदानात आहेत आणि सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव ते मंडलिक मैदानात आहेत. तर हा वचपा काढण्यासाठीचा हा सगळा डाव साधला गेलोय काय? कारण महत्त्वाचं काय, संजय मंडलिक सुद्धा आता इंटरव्ह्यूमध्ये असं म्हणाले की शरद पवारांनी वचपा काढण्यासाठी शाहू महाराजांना मैदानात उतरवलं, तर हे कितपत योग्य असू शकतं?
नक्कीच या तुमच्या म्हणण्यामध्ये खरं काहीतरी दडलेलं आहे. वचपा काढणं हा कोल्हापूरकरांचा धर्म आहे. यापूर्वी कोल्हापुरात या लोकसभा मतदारसंघात कित्येकांच्या जखमा भळभळत आहेत आजही. यापूर्वी 2009ला ज्यावेळेला संभाजीराजे निवडणुकीच्या रिंगणात होते त्यावेळेला पाडापाडीचं राजकारण हे ठरवून जाणीवपूर्वक केलं गेलं होतं आणि त्याचा फटका या राजघराण्याला बसलेला होता. त्याची जखम भरून निघण्यासाठी यावेळेला आणि शाहू महाराजांचं समाजकार्य इतकं प्रचंड आहे, जे आता श्रीमंत छत्रपती शाहू आहेत. कोल्हापूर हे राजघराण्याचा आदर करणारं शहर आहे आणि या जिल्ह्यामध्ये शाहू महाराजांनी आपल्याकडं सत्ता नसताना केवळ राजघराण्याच्या पार्श्वभूमीवर कित्येक लोकांना अतिशय मोलाच्या मदती केलेल्या आहेत, त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांची कुटुंब उभारलेली आहेत. आत्ताचे जे शाहू महाराज आहेत हे राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त सक्रिय आहेत. त्यामुळं ते रस्त्यावर उतरतात, लोकांच्यामध्ये मिक्स होतात, त्यांच्या सुखादुःखात सामील होतात. असं राजकारणांच्या बाबतीत सुद्धा कधी घडलेलं नाही आणि त्यांची ताकद आत्ता सतेज पाटलांच्यामुळं आणि इतर त्यांना मिळणाऱ्या सहानुभूतीमुळं दुणावलेली आहे आणि त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीवर नक्कीच होणार आहे. आणि तुम्ही म्हणाल की धनंजय महाडिक या जखमा भळभळणाऱ्या होत्या, या वचपा काढण्याची कोल्हापूरकरांची जी मी म्हणालो की त्यांची सवय आहे, वेळ आली की कोल्हापूरकर वचपा काढतात आणि यदाकदाचित त्याही गोष्टीचा लाभ शाहू महाराजांना होण्याची शक्यता या निवडणुकीमध्ये जाणवते.
हाच वेळ 2019मध्ये आला होता, म्हणजे सतेज पाटलांचा काही संबंध नसताना त्यांनी संजय मंडलिकांना सपोर्ट केला, धनंजय महाडिकांच्या विरोधात प्रचार केला, आमचं ठरलंय म्हणून घोषणा करून टाकली. आता तसंच काहीसं 2024मध्ये होताना दिसतंय का?
सतेज पाटलांची मदत घेऊन धनंजय महाडिक सुद्धा एक वेळ विजयी झालेले आहेत. त्यांनी त्यावेळेला सुद्धा त्यांच्याबरोबर मैत्रीचा हात पुढं करून निवडणुकीमध्ये त्यांची मदत घेतलेली होती 2014च्या साली.
2014.
परंतु यावेळची निवडणूक लोकांनी हातात घेतलेली, पूर्णतः लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्याचा परिपाक म्हणून कुठेतरी महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचं पारडं यावेळेला जड वाटतंय आणि निश्चितच कोल्हापूरकर हा बदल घडवून आणतील अशी एक परिस्थिती या मतदारसंघात निर्माण झालेली आहे.
सर, मला एक तुम्हाला शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे. भाजपचे नेते म्हणतात की ही निवडणूक शाहू महाराज किंवा विरुद्ध संजय मंडलिक नाही आहे, तर राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी आहे. परंतु इंडिया आघाडीनं अजून डिक्लेअरच नाही केलं की आमचा पंतप्रधान पदाचा चेहरा राहुल गांधी आहेत, किंवा कोणच म्हणत नाही की आमचे वरिष्ठ नेते हे राहुल गांधी आहेत देशपातळीवरचे. मग भाजपनं असं करण्याचं कारण काय होतं नेमकं?
नेमका त्यांच्याकडं मतदारांना सांगण्यासाठी मुद्दाच नाही. ही काय इथं आपल्या इथं संसदीय लोकशाही पद्धत आहे, अध्यक्षीय लोकशाही पद्धत नाही हे कोल्हापूरकरांना समजत नाही. इतकं कोल्हापूरकर दूधखुळे नाहीत. इथं पंतप्रधान पदाचा उमेदवार अगोदर ठरवावा आणि नंतर ती निवडणूक व्हावी असं कधीच होत नाही. खासदार कशासाठी आहेत मग? कोल्हापूरकर सहज प्रश्न विचारतात, मग खासदारांना का निवडून द्यायचं? मग खासदार आम्ही त्यासाठी निवडून देतो ना. खासदारांनी तिथे गेल्यानंतर, संसदेत गेल्यानंतर की त्यांनी आपला नेता ठरवावा आणि तो देशाचा पंतप्रधान म्हणून कारभार करेल. इथं मोदी हा एकच त्यांचा चेहरा असल्यामुळं कदाचित ते असा प्रचार करत आहे. दुसरं, मोदी साहेबांनी विकासावर बोलावं, त्यांनी आता मागील 10 वर्षात काय केलं हे सांगावं. देव, देश, धर्म आणि जात याच्या पलीकडे जाऊन त्यांनी विकासावर बोलावं, हीच सर्वसामान्य कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे.
सर, असा एक प्रश्न होता की उद्धव ठाकरे, शरद पवार सारखे नेते जे शिवसेनेत होते, राष्ट्रवादीत आहेत, त्यांचं म्हणणं आहे की हे शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, याचा राग जनतेमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये तसं दिसून येईल का की संजय मंडलिक जे शिवसेनेत होते त्यांनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्याचा काय फटका बसेल का?
100%. कसं असतं, लोकांना कुठलंही असो निष्ठा महत्त्वाची असते आणि जी निष्ठा कोण कोणासोबत राखेल. आता प्रत्येकजण विकासाचं कारण सांगून जरी गेला असेल तर तो विकास कोणापर्यंत पोचला तो त्या नेत्याबरोबर स्टिकअप राहील, त्यात अडचण येणार नाही. पण लोकांना तुम्ही जी निष्ठा एखाद्याला अधांतरीने मध्यंतरी सोडून जर तुम्ही गेला तर ते शक्यतो कोल्हापूरकर सहन करत नाहीत, अशीच इतिहास आहे.
आता तुम्ही जो मुद्दा मांडला त्यालाच लागून एक प्रश्न असा आहे की संजय मंडलिक ज्या वेळेला शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले त्यावेळेला गेले, त्याच्या आधी त्यांनी बेंटेक्सवरनं एक डायलॉग मारला होता की जे गेले ते बेंटेक्स होतं, आता जे आहे ते खरंच होणार. दुसऱ्या दिवशीच त्यांनी त्या शिंदेसोबत जाण्याचा प्रयत्न केला. नेमकं हे काय प्रकरण होतं?
बघा, नेमकं आता सुरत मार्गे गुवाहाटीचा जो प्रकार झालेला आहे आणि त्यातून राज्याची सत्तांतर झालं, ते कशा पद्धतीने झालं आणि त्यानंतर जी जसजशी उद्धव ठाकरेंना सोडून जसं शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या बरोबर जातो तसं त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का हा पडत होता. आणि नेमकं त्याचवेळी कोल्हापुरातसुद्धा, कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि त्यावेळी शिवसेनेचे पहिल्यांदाच कोल्हापुरात हातकणंगलेमधून धैर्यशील माने आणि लोकसभा कोल्हापूरमधून लोकसभेतून संजय मंडलिक हे दोघं खासदार झाले होते. हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असताना त्यांनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करून ही मोठं शिवसेनेसाठी क्रेडिट झालं होतं. आणि नेमकं हा एकनिष्ठपणा दाखवण्यासाठी कोल्हापुरातल्या एकनिष्ठ शिवसैनिकांनी कोल्हापुरात प्रचंड मोठा मोर्चा काढला होता उद्धव ठाकरेंच्या समर्थनात. उद्धव ठाकरेंच्या समर्थनात हा मोर्चा काढला होता आणि नेमकं त्याचवेळी संजय मंडलिक हे खासदार होते आणि ते सगळ्यात पुढं होते. आणि संजय मंडलिकांनीच त्याला भाषणात जाहीर वक्तव्य केलं होतं की गेले ते बेंटेक्स आणि राहिले ते 52 कशी सोनं, असं स्वतः म्हणले होते. आणि शिवसैनिक पण त्यांच्या बाजूनं ठाम राहिले होते. आणि योगायोग असा झाला की ते 2-3 दिवसापासून त्यांचा फोनच not reachable लागायला लागला आणि ते नंतर वार्ता समजली की ते डायरेक्ट गेलेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. त्यामुळं त्यांच्यावर पण पुन्हा गद्दारी शिक्का बसला आणि असा तसा गद्दारी शिक्का बसला नाही तर पुन्हा निष्ठावंत शिवसैनिकांनी त्यांच्याच घरावर मोर्चा काढून त्यांच्या दारासमोर बेंटेक्सची पोस्टर झळकवून, दागिने घातलेले बेंटेक्सची झळकवून त्यांनी तो निषेध केला होता त्यांचा. त्यामुळे तो त्यांच्या नावावर जो पडलेला गद्दारीचा शिक्का आहे, बेंटेक्सचा जो हे आहे, आता ते निवडणुकीत तेच चित्र व्हायरल व्हायला लागलं आहे. सोशल मीडियातून त्याच्यावर अनेक टीका, ट्रोल होण्याचा प्रकार आणि कदाचित ह्याचं उत्तर देता येत नसल्यामुळंच संजय मंडलिकांच्याकडून हे जाणीवपूर्वक शाहू महाराजांचं दत्तक प्रकरण काढलं जात आहे हे म्हणणं वावगं ठरतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, संजय मंडलिक हे सुद्धा खासदार आहेत, तितके प्रगल्भ नाहीत, पण ते सुद्धा शाहू महाराजांचं दत्तक प्रकरण ह्या टायमाला काढून स्वतः पायावर कुऱ्हाड मारून घेतील असं वाटत नाही. आणि ह्याच्यामागं निश्चितच मोठी कुठली शक्ती आहे आणि जी शक्ती पहिल्यापासून छत्रपती घराण्याला बदनामी करण्यात आलेली आहे त्या शक्तीलाही बळी पडलेत. या निमित्ताने ह्या बळीचा जो इफेक्ट होणार आहे ह्या निवडणुकीतून होणार आहे आणि ह्याचा निश्चित फरक पडणार.
सर, शनिवारी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. आपण एका सभेचं उदाहरण बघितलं, सातारामध्ये एक पावसाची सभा झाली होती, त्याच्यानंतर निकाल बदलला होता. तशा उद्याच्या होणाऱ्या सभेमध्ये, शनिवारी होणाऱ्या सभेवर मुळे काही वातावरण बदलेल का कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातलं?
देशामध्ये सध्या प्रचारामध्ये सगळ्यात जास्त मागणी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याकडे, विशेषतः महायुतीकडून आणि भाजपकडून. तर मोदींच्या सभांचा प्रत्येक ठिकाणी चांगला फायदा झाला आहे हे दिसून पण आलेलं आहे, त्यामुळे ती मोठी मागणी पण आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा यापूर्वी त्यांची सभा झालेली होती 2014ला, परंतु त्यावेळचं जर उदाहरण बघितलं तर तेव्हाही उमेदवार संजय मंडलिक होते, पण त्यावेळी त्याचा फारसा फायदा संजय मंडलिकला झालेला नव्हता, तेव्हा धनंजय महाडिक विजय झाले होते. आता परत एकदा मोठी ताकद मोदींच्या सभेसाठी इथं केलेली आहे, पण त्या सभेचा नेमका कितपत फायदा मिळेल हे आता त्याच्यावर नक्की गेस करता येणार नाही, त्यासाठी आपल्याला थोडं प्रतीक्षा करावी लागेल.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तरबद्दल माहितीबद्दल. हे होतं कोल्हापूर लोकसभेतलं ॲनालिसिस. तुमचं ॲनालिसिस कसं आहे, कोल्हापूर लोकसभेबद्दल तुमचा अभ्यास काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा चौपाल शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.